तुम्हाला मी कधीच अडचण येऊ दिली नाही, तुमच्या अडचणी सोडवल्या आहेत. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वादा आहे. तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये घड्याळाचं बटन दाबा, पुन्हा एकदा मला साथ द्या. मी 5 वर्ष तुमच्यासाठी देईल. कोणी कुरबुरी करू नका, इकडून तिकडे जाऊ नका, एकमेकांमध्ये भांडण करू नका, असा सज्जड दम राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अकोले येथे दिला. अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर अकोले बाजारतळावर आयोजित करण्यात आलेल्या सभेत अजित पवार बोलत होते. ते म्हणाले की आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मागे लागून MIDC मंजूर करून घेतली आहे. अकोले तालुका पर्यटन तालुका व्हावा यासाठी ते माझ्याकडे सतत आग्रह धरतायत. विरोधकांचा विचार न करता सत्ताधारी पक्षाचा विचार करा. केंद्रामध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे, त्यामुळे केंद्रातून मोठ्या प्रमाणात मदत मिळत आहे. रक्षाबंधनाची भेट दिली, मात्र आता राज्य सरकार ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याची भाऊबीज भेट लवकरच महिला भगिनींना देणार आहे. मात्र विरोधकांनी आमची टिंगलटवाळी सुरू केली, कोर्टामध्ये गेले, मात्र आम्ही त्याचा विचार न करता माझ्या लाडक्या बहिणी समाधानी झाल्यात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आम्ही सुद्धा समाधानी झाल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. आदिवासी समाज बांधवांनी कधीच निसर्गाच्या विरोधात पाऊल टाकलं नाही. त्यांनी कायमच निसर्ग संवर्धन करण्याचं काम केलंय, त्यामुळे तेच खरे निसर्गाचे पूजक आहेत. पेसाची विविध पदांची भरती अडकली होती, त्यामुळे आदिवासी बांधव सरकारवर नाराज झाले असून आदिवासी सरकारच्या विरोधात न्यायालयामध्ये गेले आहे. मात्र न्यायालयाच्या विरोधात न जाता त्यातून वेगळा मार्ग काढण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलंय. आम्ही विविध लोकोपयोगी योजना आणल्याने विरोधकांच्या पोटात दुखत आहे. कर्ज काढून सण साजरे करणार नाही, तर ते राज्याला झेपेल तेवढंच आम्ही करत आहोत. दुधाला प्रतिलिटर 28 रुपये दर आणि 7 रुपये अनुदान असे प्रतिलिटर 35 रुपये दर दिला. 44 लाख शेतकऱ्यांचं वीजबिल माफ केलंय. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार 288 मतदारसंघात उमेदवार उभे करणार असून आपण आता कुणावर टीका टिप्पणी करत नाहीत, परंतु शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुलगी शिकली तर ते कुटुंब पुढे शिकतं, पुढे येतं. त्याचा विचार आम्ही केला. गरीबाला त्या 3,000ची किंमत माहिती आहे, श्रीमंताला काय माहिती? ह्या गोष्टीचा विचार आपण करा. आमचे विरोधक म्हणले, त्यांना पोटात दुखायला लागलं, अरे आता कर्ज काढलं, कर्ज काढलं. अरे मी 10 वर्ष या अर्थसंकल्प सांभाळतोय, 10 वर्ष महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सांभाळतोय. जे राज्याला झेपेल हेच द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. उगीच ऋण काढून सण साजरा करणारा मी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये हे निवृत्ती बागुजी रेवगडे आहेत का इथं? हे बिल कुठे दिलं?
हा हो का? मी मधल्या काळामध्ये सांगितलेलं होतं, माझे बांधव म्हणले की लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, आम्ही काय दोडके आहेत का? दोडके नाही, तुम्ही पण लाडक्या. त्याकरता कालच्या 1 ऑक्टोबरपासून माझ्या बांधवांच्या जो दूध धंदा करतो गाईचा, त्याच्या दुधाला 1 ऑक्टोबरपासून मिळणारा समजा 28 रुपये दर, त्याच्यात अधिक 7 रुपये राज्य सरकार तुम्हाला तर सबसिडी देणार, इन्सेंटिव्ह. का तर माझ्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे, म्हणजे 35 रुपये दर मिळणार 1 ऑक्टोबरपासून आणि 30 सप्टेंबरपर्यंत इन्सेंटिव्ह 5 रुपये होता. हे आम्ही केलं ना, हे शेतकऱ्याचं सरकार आहे. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, एवढ्यावर मी नाही थांबलो. मित्रांनो, आता तुमची 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, हे 7.5 हॉर्सपॉवरचं बिल त्या निवृत्ती बाबूजी रेवगडेंचं 18,465, महाराष्ट्र शासनाने भरले 18,465, ग्राहकांनी भरायची रक्कम 0. हे बघा बिल, अशी बिलं आम्ही देतोय. 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर. मला जे माहिती आहे, माझा गरीब शेतकरी, अल्प अत्यल्प बोलदारक लहान शेतकरी 3ची, 5ची, जास्तीत जास्त 7.5ची मोटर वापरतो. आता काही जण येतात, हळूच कानात सांगतात, दादा 7.5 कशाला, 10 करा ना, 10. 10 वाला मोठा शेतकरी, त्यालाही आत्ता मी लगेच करू शकत नाही. आत्ता मी 44 लाख शेतकऱ्यांना, किती 44 लाख महाराष्ट्रात.
याप्रसंगी व्यासपीठावर अगस्तीचे अध्यक्ष सीताराम गायकर, जिल्हा परिषद माजी सभापती कैलास वाकचौरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्यासह अकोले तालुका आणि जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, अकोले.